बघा, मुंबईहून मुंबईहून पुण्याला जाणार्‍या दोन बस गाडयांपैकी पहिली गाडी सकाळी आठ वाजता ताशी ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाने सुटली. त्यानंतर त्याच दिवशी दुसरी गाडी सकाळी नऊ वाजता ताशी शंभर किलोमीटर वेगाने सुटली, तर त्या दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील? प्रश्न काही लय मोठा नाही लेकरांनो, सूत्र असतात प्रश्न सोडवण्यासाठी, ते सूत्र आम्ही पाठ केले पाहिजे. काही महत्वाचे वाटणारे सूत्र वहीमध्ये लिहून घेतले पाहिजे. आणि मुख्य गोष्ट, गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व असते लेकरांनो, ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा. सूत्र, पहिल्या गाडीचा वेग, पहिल्या गाडीचा वेग याच्यासोबत गुणीला वेळेतील फरक फरक भागीला तासातील मिनिट, तासातील मिनिट. आता याला भागीला वेगांची वजाबाकी. हे सूत्र आहे, बाकी काही नाही. हे एक सूत्र पाठ करा आणि अशा पद्धतीचे गणित आले असता भराभर उत्तराप्रत पावलं टाका. लक्ष द्या, पहिल्या गाडीचा वेग सर ऐंशी गुणीला वेळेतील फरक. पहिली गाडी सकाळी आठ वाजता, दुसरी सकाळी नऊ वाजता, म्हणजे वेळेतील फरक एका तासाचा. मांडत असताना तासातील मिनिट साठ, त्याच्या छेदस्थानी परत तासातील मिनिट साठ भागीला वेगांची वजाबाकी म्हणजे शंभर वजा ऐंशी. वजाबाकी करतानाचा नियम, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. आहे का काही अवघड? नाही सर. मग आता इथं साठला साठ खलास झाले, अंशामध्ये ऐंशी ही वजाबाकी सर वीस, वीस चूक ऐंशी म्हणजे चार तासानंतर त्या गाड्या त्या गाड्या परस्परांना किंवा एकमेकींना भेटतील. आता चार तासानंतर म्हणजे कुठून मोजणी करायची? ज्या गाडीचा वेग जास्त आहे आणि ती जी गाडी मागावून सुटली, ही दुसरी गाडी बघा जिचा वेग आहे शंभर किलोमीटर प्रति तास, ही गाडी मागून सुटली मात्र तिचा वेग जास्त आहे, म्हणून ही दुसरी गाडी जिचा वेग शंभर किलोमीटर अर्थातच पहिल्या गाडीपेक्षा जास्त आहे, ही दुसरी गाडी सुटली नऊ वाजता, म्हणून नऊच्या नंतर चार तास अशी बेरीज करायची. उत्तर येते तेरा. हे तेरा म्हणजे चोवीस तासी घड्याळातील तेरा, अर्थात दुपारचा एक, दुपारची एक वाजता, दुपारी एक हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.